सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
नमस्कार, मी नरेश. आपण पाहत आहात आपल्या सर्वांचे लाडके चॅनल Dakhani Swarajya. आपण आलो आहोत एशियातील सर्वात मोठ्या मानवनिर्मित धरणाच्या भिंतीवर, म्हणजे आपले पैठणचे नाथसागर जायकवाडी धरण. सध्याची आपण एक पाण्याची परिस्थिती पाहत आहोत. पाण्याने तळ गाठला असून फक्त 31 जुलैपर्यंतच पुरेल इतका पाणीसाठा या धरणात शिल्लक आहे. 31 जुलैपर्यंत पिण्यासाठी आणि औद्योगिकरणासाठी पुरेल इतकाच पाणीसाठा या धरणामध्ये शिल्लक आहे. आपण या संदर्भात पाण्याची परिस्थिती काय आहे आणि त्याचे नियोजन कसं करणार आहे या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. जायकवाडी धरणात 31 जुलैपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक. 1 जूनपासून आपत्ती व्यवस्थापन व धरण नियंत्रण कक्ष सुरू. मराठवाड्याचे जलामृत स्रोत असलेले पैठण येथील जायकवाडी धरणात केवळ 4.5% पाणीसाठा शिल्लक असल्याने 1 जूनपासून आपत्ती व्यवस्थापन व धरण नियंत्रण कक्ष सुरू करण्यात आले आहे. उपविभागीय अभियंता DM Raibole यांची पथक प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आशिया खंडातील सर्वात मोठ्या 102 TMC क्षमता असलेले जायकवाडी धरण हे भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणजे पैठणचा नाथसागर हा जायकवाडी धरण प्रकल्प. हे केवळ पैठणचीच नाही तर अनेक गावांची, तालुक्यांची आणि जिल्ह्याची तहान भागविणारे जलामृत स्रोत आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. लाखो लोकसंख्येला पिण्याचे पाणी असेल, हजारो हेक्टर शेतीचे सिंचन असेल किंवा Chhatrapati Sambhajinagar, Jalna, Walunj, Shendra, DMIC, Bidkin, Ranjangaon अशा अनेक औद्योगिक वसाहती असतील यांना मुबलक पाणीपुरवठा याच धरणातून होतो. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड असे अनेक जिल्हे आणि त्यांची आर्थिक उन्नती देखील या धरणाच्या पाण्याने साधली जात आहे. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. जायकवाडीने देखील पाण्याचा तळ गाठला आहे. जायकवाडीत सध्या 1 जून अखेर 838 दशलक्ष घनमीटर इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यात 100 दशलक्ष घनमीटर इतकाच जिवंत पाणीसाठा शिल्लक आहे, म्हणजे केवळ 4.5% इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. जायकवाडी जलाशयातील एकूण 6 टप्पे उघडे पडले आहेत. एका टप्प्यात सुमारे 12.5 TMC इतके पाणी साचते. आज केवळ शेवटचा एक टप्पा पाण्याखाली आहे. पिण्यासाठी व औद्योगिकरणासाठी दररोज 0.290% इतका पाणीपुरवठा करावा लागतो. तर उन्हाच्या तीव्रतेनुसार दररोज अंदाजे 1 ते 1.5% पाण्याचे बाष्पीभवन होत आहे. सध्या जिवंत साठ्यातून पाणीपुरवठा होत आहे. पाऊस लांबला तर 26 TMC मृत साठ्यातून पाणीपुरवठा करावा लागेल.
काही आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी 1 जूनपासून आपत्ती व्यवस्थापन व धरण नियंत्रण कक्ष सुरू करण्यात आले आहे. पूर नियंत्रण व पूर्वानुमान योजना 2024नुसार पूर नियंत्रण व सरिता मापन अधिकारी म्हणून जायकवाडी पाटबंधारे उपअभियंता DM Raibole यांच्या मार्गदर्शनाखाली. मागील वर्षी 1 जून अखेर 40% पाणीसाठा शिल्लक होता. मात्र यावर्षी फक्त 4.5%च पाणीसाठा शिल्लक आहे, म्हणजे 100 दशलक्ष घनमीटर पाणी शिल्लक आहे. परिस्थिती पाहता यावर्षी जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरणे कठीण दिसते. जायकवाडी धरण व्यवस्थापनाच्या संयुक्तिक नियोजनामुळे अजून 2 महिने म्हणजेच 31 जुलैपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक आहे. सर्व कालवे बंद करण्यात आले असून शिल्लक पाणी प्राधान्यक्रमाने पिण्यासाठी व औद्योगिकरणासाठी वापरण्यात येणार आहे, अशी माहिती पाटबंधारे विभागाचे उपअभियंता श्री DM Raibole यांनी दिली आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.